शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे इथल्या अजय केरबा कारंडे यांच्या जनावराच्या गोठ्याला अचानक आग लागली. या आगीत दोन जनावरं मृत्युमुखी पडली, तर जनावरांच्या चाऱ्यासह शेतीचं साहित्यही जळून खाक झाल्यानं 3,85,000 रुपयांचं नुकसान झालं. याची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे गावचे शेतकरी अजय कारंडे यांचा जनावरांचा गोठा गावापासून 100 मीटर अंतरावर आहे. मंगळवारी नेहमीप्रमाणे अजय कारंडे हे जनावरांना वैरण टाकून गोठा बंद करून घरी गेले. मध्यरात्री गोठ्याला अचानक आग लागली. दोन जनावरांसह जनावरांचा चारा, शेतीचं मशागतीचं साहित्य या आगीत भस्मसात झालं. आगीमध्ये गोठ्यातील गायी आणि म्हशींचा जळून मृत्यू झाला. या आगीत कारंडे यांचं 3,85,000 रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान आगीचं वृत्त कळताच ग्रामस्थांनी मलकापूर नगरपालिकेच्या अग्निशामक बंबाला पाचारण केलं. अग्निशमन दलानं पाण्याचा मारा करत आग विझवली. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे.